नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत जी एम सी नागपूरच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून सिलेबस पेपर पॅटर्ननुसार महाराष्ट्रातील संपूर्ण धरणाची माहिती बघणार आहोत. चला तर बघू. अकोला जिल्ह्यामध्ये मित्रांनो मोठे मोठे धरणं नाहीत, तलाव आहेत, छोटे छोटे तलाव आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये धरण आहे उद्रव वर्धा धरण. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आढळा प्रकल्प आहे, ढोकी धरण आहे, त्रिखोल धरण आहे, निळवंडे धरण आहे, पळसी धरण आहे, भंडारदरा धरण आहे, मांड ओहळ धरण आहे, मुळा धरण आहे, रुई छत्रपती धरण आहे, लोणी मावळा धरण आहे, विसापूर तलाव आहे, सीना धरण आहे, हंगा धरण आहे. एवढे धरणे अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतात. लक्षात ठेवत राहा. जी एम सी एक्झामला एक क्वेश्चन शंभर टक्के तुम्हाला मार्क मिळवून देईल. नेक्स्ट जिल्हा आहे छत्रपती संभाजी नगर जिल्हा. या जिल्ह्यामध्ये गराडा तळे, गौताळा तलाव हे धरण आहे. जायकवाडी धरण सर्वात मोठे आहे, लक्षात ठेवा. नागद तलाव, निर्भोर तळे इत्यादी तळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहेत. नेक्स्ट आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये तेरणा धरण आहे. नेक्स्ट जिल्हा कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काळमावाडी धरण, तिल्लारी धरण, तुळशी धरण, धामणी धरण आणि पाटगाव धरण. यालाच पाटगाव धरणालाच मोनीसागर जलाशय असे म्हणतात. राधानगरी धरण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. राधानगरी धरणाचेच नाव महाराणी लक्ष्मीबाई धरण आहे, लक्ष्मीसागर असेही म्हणतात. नेक्स्ट जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली गडचिरोलीमध्ये आहे दीना धरण. गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे इटियाडोह.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे पेंच आसोला मोंढा. काय आहे? पेंच आसोला मेंढा. जळगाव जिल्ह्यामध्ये अग्नावती धरण, अंजनी धरण, आंबोरा धरण, काळा बंधारा, कृष्णपुरी धरण बंधारा, गाळणा पाझर तलाव, गिरणा धरण, जामदा बंधारा, तोंडापूर धरण, दहीगाव बंधारा, धामणगाव बंधारा, पांजण उजवा कालवा, पिंपरी बंधारा, बहुळा धरण, बळाड बंधारा, बुधगाव बंधारा, बोरी धरण, भोकरबारी प्रकल्प, मंगरूळ धरण, मन्याड धरण, भालगाव धरण, मरून तलाव, मोर धरण, मसवा बंधारा, वडगाव बंधारा, वाघूर धरण, वाडी पाझर तलाव, सातगाव डोंगरी हे सार्वे पिंपरी बंधारा, सुकी धरण, हातनूर धरण, हिवरा धरण, होळ बंधारा इत्यादी मित्रांनो जळगाव जिल्ह्यामध्ये धरणे येतात. जालना जिल्ह्यामध्ये मित्रांनो धरणे नाहीत. तर जालना जिल्ह्यामध्ये एक आहे मोतीबाग तलाव आहे, ते तलाव आहे. मोठे मोठे धरणं नाहीत. ठाणे जिल्ह्यामध्ये भातसा धरण, बारवी धरण, सूर्या धामणी, सूर्या कवडासे हे ठाणे जिल्ह्यामध्ये येतात. धुळे जिल्ह्यामध्ये अक्कलपाडा धरण, आचोळे, कानोली, गोंदूर तलाव, डेडरगाव तलाव, देवभाने नकाने तलाव, पुरमेपाडा, मांडळ, राक्षी, हरणमाळ तलाव इत्यादी धुळे जिल्ह्यामध्ये तळे येतात. नंदुरबार जिल्ह्यामध्ये यशवंत तलाव येते. नागपूर जिल्ह्यामध्ये G M C Nagpur या एक्झाममध्ये शंभर टक्के हा प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. तुम्ही नागपूर जिल्ह्याला पॉईंट करा आणि लिहून घ्या. उमरी उमरी बंधारा आहे, कान्होजी बंधारा आहे, कामठी खैरी आहे, कोलार आहे, निम्नवेण्णा आहे, वाडेगाव. निम्नवेण्णालाच वाडेगाव म्हणतात. निम्नवेण्णा नांद आहे, पेंच तोतलाडोह, पेंच रामटेक, पेढारी धरण, मनोरी धरण, रोडोरी धरण, सायकी धरण इत्यादी नागपूर जिल्ह्यामध्ये धरणं आहेत. नेक्स्ट जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये इसापूर धरण, निम्न दुधना धरण, इस्नपुरी धरण इत्यादी धरणे नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. नेक्स्ट आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये अर्जुनसागर, केलजार धरण, गंगापूर धरण, गिरणा धरण, चणकापूर धरण, लोहशिंगे धरण, हरणबारी धरण, पुणेगाव, कारंजवन, तिसगाव, ओझरखेड वाघाड, पालखेड, भावली धरण, बुकणे धरण, कडवा, दारणा धरण, गोतमी धरण, उंबरदरी तलाव, देवनदी तलाव इत्यादी धरणे तलावे नाशिक जिल्ह्यात येतात. नेक्स्ट जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये करपरा धरण, लोअर दुधना धरण, पूर्णा एल येलवारी धरण, पूर्णा सिद्धेश्वर येलदरी धरण इत्यादी परभणी जिल्ह्यामध्ये धरणे येतात. नेक्स्ट जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये आंध्रा धरण, उरवडे बंधारा, खडकवासला धरण, घोडबंदर, चपेट धरण, चासकमान धरण, चंचवड बंधारा, टेमघर धरण, टिंबे धरण, तुंगारली धरण, देवध देवघर धरण, पवना प्रकल्प, पानशेत धरण, पिंपळगाव धरण, पिंपळी बंधारा, भाटघर धरण, भुशी धरण, भुगाव बंधारा, माणिकडोह धरण, मारणे बाडी बंधारा, मुळशी धरण, येडगाव धरण, रिहे बंधारा, लवळे बंधारा, लोणावळा बंधारा, लोणावळा तलाव, वडज धरण, वरसगाव धरण, वळवण धरण, वाळेण बंधारा, वीर धरण, शिरवटा बंधारा, I N S Shivaji तलाव, हडशी बंधारा, हडशी बंधारा, हडशी बंधारा एक दोन, वडगाव बंधारा, नारोडी बंधारा. एकूण चौतीस धरणे जे आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये येतात, लक्षात ठेवा. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये खडकपूर्णा धरण, नळगंगा धरण, वान धरण, पेटाळी धरण इत्यादी जे आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव धरण, मांजरा धरण. नेक्स्ट जिल्हा आहे भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यामध्ये इंदिरासागर प्रकल्प, कराडा तलाव प्रकल्प, खाम तलाव प्रकल्प, चांदपूर तलाव प्रकल्प, बहुळा धन धरण प्रकल्प, पाल समुद्र प्रकल्प, इटिया डोह प्रकल्प, बाग शिरपूर प्रकल्प, बाग पुजारी टोला प्रकल्प, बाग कालीसरार प्रकल्प, गोसीखुर्द प्रकल्प इत्यादी भंडारा जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट आहे मुंबई जिल्हा. मुंबई जिल्ह्यामध्ये तानसा येते, तुळशी येते, विहार येते, वैतरणा. हे किती धरणे आहेत? चार धरणे आहेत, हे मुंबई जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अरुणावती धरण, पूस धरण, बेबळा धरण. नेक्स्ट धरण आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोंडवली धरण, टांगर धरण, तळवडे धरण, निवे जोशी धरण, निवे बुद्रुक, मोरवणे बंदा बंधारा धरण, लाजा साखरपा धरण इत्यादी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये धरणे येतात. वर्धा जिल्ह्यामध्ये ऊर्ध्व वर्धा धरण, डोंगरगाव प्रकल्प, धाम धरणलाच महाकाली जलाशय म्हणतात, नाद प्रकल्प, निम्न वर्धा धरण, पंचधारा प्रकल्प, पोथरा प्रकल्प, बेबळा प्रकल्प, बोर प्रकल्प, मदन उन ही प्रकल्प, लाल नाला प्रकल्प, वडगाव प्रकल्प, वर्धा कार नदी प्रकल्प, सुकळी लघु प्रकल्प इत्यादी वर्धा जिल्ह्यामध्ये बंधारे बंधारे येतात.
वाशिम जिल्हा मध्ये अडाण धरण, सांगली जिल्ह्यामध्ये चांदोली धरण, सातारा जिल्ह्यामध्ये उरमोडी धरण, कण्हेर धरण, कास तलाव, कोयना धरण लाच शिवसागर धरण असे म्हणतात. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे, खूप वेळेस परीक्षेमध्ये आलेलं आहे. आताच जी एम सी एक्झाममध्ये आलेला असा प्रश्न होता की महाराष्ट्रामध्ये सर्व सर्वात मोठा दुसरा तलाव कोणता होता? तर कोयना धरण हे सर्वात मोठा दुसरा तलाव आहे. इथे वीज निर्मितीही केली जाते, हेही लक्षात ठेवा. जांभळी जंगल तलाव, तापोळा तलाव, तारळी धरण, धोम धरण, बलकवडी धरण, बामनोली धरण, मोती तलाव, मोरणा धरण, वेण्णा तलाव इत्यादी एकूण बारा बंदरे जे आहेत बंधारे जे आहेत ते सातारा जिल्ह्यामध्ये येतात. सिंधुदुर्ग जिल्हा, या जिल्ह्यामध्ये तिल्लारी धरण, देवधर धरण, पाळणेकोंड धरण, मांडखोल धरण इत्यादी धरणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात. नेक्स्ट जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये आष्टी तलाव, उजनी धरण हे सोलापूर जिल्ह्यातलं सर्वात मोठं धरण आहे. एकरूख तलाव, कंबर तलाव, गिरणी तलाव, पाथरी तलाव, भीमा सीना नद्यांना जोडणारा भूमिगत कालवा सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. बुद्धिहाळ तलाव, यशवंत सागरलाच उजनी धरणालाच यशवंत सागर म्हणतात. संभाजी महाराज तलाव, सिद्धेश्वर तलाव, हिप्परगी तलाव, एकरुखे तलाव, होटगी तलाव इत्यादी तलावे सोलापूर जिल्ह्यात येतात. नेक्स्ट जिल्हा आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये येलदरी धरण आणि सिद्धेश्वर धरण येतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.